भाई घाटकोपर स्टेशन, घाटकोपर स्टेशन पंद्रह रुपया बैठो भाई, घाटकोपर स्टेशन.
नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण आलो आलो घाटकोपर पूर्व येथे आणि गेल्या अनेक दिवसापासून शेअरिंग रिक्षाचा प्रश्न जो अ, घाटकोपर होमगार्ड सागर हॉटेल असेल या हिमालय सोसायटी असेल, तर इथे मोठ्या प्रमाणात अ, दोन ग्रुप पडलेले आहेत. जे पूर्वीचे शेअरिंग रिक्षावाले ते सागर हिमालय सोसायटीपर्यंत जात नाही. हा नव्याने जो शेअरिंग रिक्षा चालू झालेला आहे यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं आहे. जे अ, जुने रिक्षा चालक आहेत ते त्यांना पॅसेंजर भरू देत नाही, पण पॅसेंजरांची मागणी आहे की पुढे सागर हॉटेलपर्यंत आम्हाला अ, सोडलं पाहिजे, असे पॅसेंजरांची बी मागणी आहे. तर आपल्यासोबत अ, बोलण्यासाठी अ, रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष आहेत, तो जाणून घेऊया काय म्हणणं आहे त्यांचं.
इथल्या रहिवासी
काय सांगाल, अ, शेअरिंग रिक्षाच्या तुमची जी समस्या चालू आहे तर काय सांगाल त्या संदर्भात?
ह्या संदर्भात इथले रहिवासी जे आहेत त्यांना तकलीफ होती. ते आम्हाला बोलतात की आम्हाला इथून रिक्षा भेटली तर चांगली.
कुठून इथून?
सागर हॉटेलपासून
सागर हॉटेल तर
घाटकोपर स्टेशनपर्यंत रिक्षा भेटली तर तिथून आम्हाला घाटकोपर ते सागरपर्यंत रिक्षा भेट स्टँड चालू झाला तर आम्हाला चांगली गोष्ट आहे, कारण की त्यांना तकलीफ होती. म्हाताऱ्या माणसं तिथंच थांबतात, तिथून इथपर्यंत चालत येतात. महिला आहेत, पावसा पाण्यामध्ये महिलांना तकलीफ होती, कारण तिथून इथपर्यंत चालत येण्यापर्यंत. पण त्यांची हीच मागणी की आम्हाला इथपर्यंत रिक्षा भेटली तर चांगल्या आनंदाची गोष्ट आहे.
अ, ही पूर्वीची शेअरिंग रिक्षा कुठपर्यंत आहे?
ही पूर्वीची शेअरिंग रिक्षा होमगार्डच्या गेटपर्यंतच आहे, तिथे सोडते, तिथून बाकी इथपर्यंत चालत येतात.
इथून हे अंतर जास्त आहे का?
हा जास्त साडे पाचशे मीटरचं अंतर आहे.
आणि अ, पूर्वीचं शेअरिंगचं अ, भाव किती आहे जो शेअरिंगमध्ये तुम्ही भरता?
प पूर्वीचा पंधरा रुपये आणि इथं पण पंधराच रुपये आम्ही ठेवलेला आहे.
मग तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे की आम्हाला इथून ते स्टँड आहे, पण घाटकोपर स्टेशनला आम्हाला स्टँड भेटला पाहिजे, का तिथं आम्हाला स्टँड नाही आहे. आम्ही तिथून एम टी येतो.
तुमचं पोलीस प्रशासन या वाहतूकशी काय स- संपर्क केलता तुम्ही?
नाही, अजून संपर्क नाही केला, पण स्टेशनला मी सांगितलेलं आहे, पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे, स- स्थानिक पोलिसांना सांगितलेलं आहे फक्त.
स्थानिक पोलीस. मग पोलिसांचं म्हणणं काय होतं?
पोलिसांनी आम्हाला सांगितलं तुम्ही आतून भरा, आता इ- नंतर काय तर तुमचे पोलीस झाल्यानंतर आम्ही तिथे तुम्हाला स्टँड देऊ.
अ, हे होते असे त्यांचे प्रश्न की त्यांचे जे स- घाटकोपरला इथं तर रिक्षा स्टँड आहे त्यांना सागर हॉटेलपाशी, आणि जनतेची बी मागणी आहे की सागर हॉटेलपर्यंत आलं पाहिजे अ, रिक्षा चालकांनी. ही रिक्षा चालक जे आहे हे पब्लिक सर्वंट आहे, म्हणजे लोकांची सेवा करण्यासाठी रिक्षा चालक असतात आणि लोकांच्या मागणीप्रमाणे अ, हे भेटला पाहिजे त्यांना. घाटकोपरचा जो स्टँड आहे तो प्रश्न यांना घाटकोपरला स्टँड मिळत नाही, त्याच्यासाठी आज ते अ, काही आपल्यासोबत अ, जनता पण आहे, अ, त्यांचं म्हणणं काय आहे जाणून घ्या. अ, सर, काय सांगाल की आपण जी शेअरिंग होमगार्ड बशी आहे ती सागर बशी चालू व्हायची, तर काय सांगाल?
काय कसं आहे, आमच्या इथं पहिले शेअरिंग होमगार्ड बशी होती, तर माणसांना जायला आम्हाला जायला लय त्रास व्हायचा. तर आम्ही लोकांच्या इकडच्या रहिवाशांना सांगितलं, रिक्षा स्टँडवाल्याला सांगितलं की आप सागर से स्टार्ट करो और घाटकोपर स्टेशन, घाटकोपर से आप होमगार्ड पे छोड़ते हो तो पैसेंजर को सागर पे छोड़ो.
उन, उनका भी बेनिफिट होएगा, तकलीफ नहीं होएगी जो चलने की और आने की और जाने की. ये हमारी पूरे पब्लिक पब्लिक की और जनता की यही राय है कि सागर से आप सागर से भरो और सागर पे आगे पैसेंजर को छोड़ो.
यानी पैसेंजर के लिए अच्छा है.
पैसेंजर के लिए बहुत ही अच्छा है, क्योंकि सब पैसेंजर यहाँ से खाड़ी से आते, कोई मिलनगर से आते, कोई डोंगर से आते, वो लोग वहाँ से लेके चल के होमगार्ड तक जाते. तो उनकी राय है कि सागर से चालू करो, सागर पे लाके छोड़ो.
अजून काही आपल्यासोबत पॅसेंजर आहेत, जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे. अ, क्या बताएंगे, ये सागर सागर से शेयरिंग जो चालू हो रहा है, इनको तकलीफ हो रही है, सागर तलक रिक्शा चालू हो जाना चाहिए क्या शेयरिंग?
जी बिल्कुल, सागर से शुरू होगा तो सागर पे ही वहाँ ला के छोड़ेगा तो अच्छा रहेगा, क्योंकि बहुत सारी तकलीफ़ होती है लोगों को. खाड़ी से भी आते हैं लोग तो वहाँ से अपने को पूरा स्टैंड तक आना पड़ता है और मिल्लत नगर यहाँ पे मिल मिलिंद नगर से भी लेके यहाँ तक आना पड़ता है. तो यहाँ से अगर शुरू होगा तो लोगों के लिए बहुत अच्छा रहेगा.
काही जनता, आप क्या बताएंगे सर?
नहीं, जरूरी है हम लोग को यहाँ से मिलना चाहिए. यहाँ से सागर होटल से यहाँ तकलीफ होती है आगे जाने को, यहाँ से मिलना चाहिए, ज़रूरी है.
अ, पाहू शकता की जनतेची सुद्धा मागणी आहे की इकडे अ, अशोकनगर असेल, संजयनगर असेल, तीन नंबर खाडी असेल या हिमालय सोसायटी असेल, असे अनेक एरिया या सागर हॉटेल स्पॉटशी कनेक्टेड आहेत आणि जो पूर्वीचा शेअरिंग रिक्षाचा अंतर आहे हा जास्त आहे. लोकांची अशी मागणी आहे की ही सागर हॉटेलपासून अ, सुरू झाली पाहिजे शेअरिंग रिक्षा. कुठेतरी पोलीस प्रशासन असेल, वाहतूक असेल या अ, अनेक रिक्षा युनियन असेल, यांनी याच्यामध्ये जे शेअरिंग रिक्षा सागरपासून चालू होतं यांना सहकार्य केलं पाहिजे आणि यांना पुढील अ, रिक्षा चालकांना सहकार्य करून यांना मार्गदर्शन करून यांचं अ, जी पोटा पाण्याचा प्रश्न आहे रिक्षा आणि दोन ग्रुपमध्ये कुठेही अ, झगडे भांडण न होता ही शेअरिंग रिक्षा चालू व पूर्व चालू ठेवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कॅमेरामॅन विवेकसह मी विजय केदार, Marathi Network News, घाटकोपरपूर.